सुद्धा नाही. शंकराचार्य भगवान बोलून गेले. म्हणून सत्यम परम धीम. धीम म्हणजे एक. काही काही लोक म्हणतात, महाराज आम्ही खूप पंढरपूरला गेलो, खूप ज्योतिबाला गेलो, खूप यलामाईची यात्रा केली, खूप परमार्थ केला, पण आमचं मन शांत झालं नाही, अस्थिर आहे, आम्हाला सुखाची प्राप्ती झाली नाही. एक सांगू का सुखाची प्राप्ती झाली नाही? कारण सोमवाराला की तुम्ही महादेवाची पूजा केली. सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैलिक मल्लिकार्जुनम उजानियां महाकालम ओंकारलेश्वरम परल्य वैजनाथंच डाकिन्यां भीमाशंकरं सेतुबंधे तु रामेश्वरं नागेश्वरं द्वारुकावणे वाराणसातु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं कृष्णेश शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेन्नरं सप्तजन्मस्मृतं पापं स्मरणेन विनश्यति. नमः पार्वती पतये हर हर महादेव. सोमवार. मंगळवाराला की दुर्गे दुर्गड भारी, गुरुवाराला दत्तात्रय महाराज त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा झाला. ते झालं. शुक्रवाराला की जय संतोषी माता. शनिवाराला, शनिवारी कोणचा देव? हा शनिवार, हनुमान नाही बरं शनिवारी. तुम्ही लोक हनुमानाची पूजा करता का? विसंगती आहे सगळी. हनुमंतरायाचा कोण वार आहे? मंगलमूर्ती रूप राम लखन सीता सहित हृदय बसौ सुर भूप. हनुमान जी महाराज का तो मंगलवार है, शनि महाराज का शनिवार है, शनिचर. भगवान शिव जी का सोमवार है, सद्गुरुदेव भगवान का गुरुवार है, और शुक्रवार किसका है? तसं जर पाहिलं तर 9 ग्रहाचे 7 दिवस ठरलेले आहेत. हा, सकाळी सकाळी रोज म्हणत जा, ब्रह्ममुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी बुध गुरु शुक्र शनी राहु केतव सर्व ग्रहा शांती करा भवंतो. तुमचं कार्य सफल होईल. नवग्रहाचं स्मरण केलं पाहिजे. आम्ही दिवस बदलला, देव बदलला, उपासना बदलली, मंत्र बदलला, माला बदलली, आसन बदलला आणि देवाचं स्वरूप बदललं, म्हणून घोटाळा झाला. एक सांगू, मंत्र, मूर्ति, गुरु, माला और आसन बारंबार बदलना ठीक नहीं है, कभी मत बदलो. हाँ, एक सांगू, धीम म्हणजे एक, एक ही स्वरूप का बारंबार चिंतन करने से मन शुद्ध होता है और मन के शुद्धि के लिए एक स्वरूप का चिंतन अनिवार्य है. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही.
एकच श्री विठ्ठल. पण वाईट वाटते हवा तुमच्या पश्चिम महाराष्ट्रात एवढी मोठी चंद्रभागा आहे, एवढा मोठा पुंडलिक राय आहे, एवढे मोठे ज्ञानोबा तुकोबाराय आहेत, एवढा मोठा पांडुरंग परमात्मा आहे, एवढी मोठी रुक्मिणी माता आहे, यांना सोडून दुसऱ्या देवाची पूजा करणारे लोक या भागात आहेत. राग नका येऊ देऊ. आमच्या विदर्भात जर गेले तर विठ्ठलाशिवाय देव पूजल्या जात नाही आजही. वैशिष्ट्य आहे बा. हा, तुमच्या भागात एवढे देव आहेत आणि एवढे देवळ आणि एवढ्या मूर्त्या आणि एवढे भक्त की विचारूच नका. हा, एकच. मी कालच बोललो, कंठी धरिला कृष्णमणी अवघ्या जणी प्रकाश. कंठाच्या ठिकाणी एक नाम असावं, नेत्राच्या ठिकाणी एक रूप असावं, जिभेच्या ठिकाणी एक शब्द असावा, कानाच्या ठिकाणी फक्त एक भागवत असावं. भागवत आणि कीर्तन बस, बरोबर आहे. पण विसंगती परमार्थात नको आहे. धीम म्हणजे एका स्वरूपाचं एकाच नामाचं वारंवार चिंतन करायचं. वारंवार एक स्वरूप का चिंतन करने से विकृत मन भी शुद्ध हो जाता है. मन की शुद्धि भगवान के दर्शन में है, चित्त की शुद्धि भगवत नाम में है, और वृत्ति की शुद्धि कथा के श्रवण में होती है. इसलिए कथा भी महत्वपूर्ण है, भगवत नाम भी महत्वपूर्ण है और भगवान का स्वरूप भी महत्वपूर्ण होता है. बराबर है. स्नान करने से शरीर की शुद्धि होती है, शरीर की शुद्धि के लिए स्नान अनिवार्य है. दान करने से धन की शुद्धि होती है, धन के शुद्धि के लिए दान अनिवार्य है. और ध्यान करने से मन की शुद्धि होती है, मन के शुद्धि के लिए भगवान का ध्यान अनिवार्य है. या तीन गोष्टी जीवनात फार महत्वाच्या. हा बा, बरोबर आहे. तुम्ही मुक्कामी झाला की चालले तो थांबा. पाटील साहेब टेंभुर्णी येऊन आले नाही, टेंभुर्णीच्या पलीकडे असतात, बंगला तिकडे आहे. कोणचं गाव? इंदापूरला. फार चांगले लोक आहेत बाबा. आम्ही होतो, हा 7 दिवस सानिध्य लाभला आणि बंगल्यावर पण जाऊन आलो. आणि पाटील साहेबांमुळे श्री महाराजांच्या दर्शनाची योग आले. हा, महाराज सुद्धा 7 दिवस होते कथेला. छान वाटलं महाराज, तुम्ही लवकरच आले, खूप वाट पाहत होतो आम्ही. हा, फार चांगले लोक आहेत, परिसरच चांगला आहे, फार लांबून लांबून लोक कथेला येऊन राहिले. हा, दाढीवाले बाबा तुम्ही कोण्या गावाचे? दाढीवाले शेटफळचे, कटफळ. तुम्ही भवसपूर, भवसपूर, हवसपूर, चांगले गाव आहे तुम्ही. बरं, म्हातारा कलाकार आहे चांगला, म्हातारा कलाकार आहे म्हटलं. म्हाताऱ्याने बरोबर योग आणला जुळून. 9 मे ते 15 मे, 9 मे ते 15 मे, चांगले लोक आहे. एका स्वरूपाचं नेहमी नेहमी चिंतन करा. एकच स्वरूप आवडलं पाहिजे. ज्ञानोबा तुकोबाराय काय सांगून गेले? आवडे हे रूप गोजरे सगुण, पाहता लोचन सुखावले.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण. आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन, पाहता लोचन, पाहता लोचन, पाहता लोचन, सुखावले सुखावले सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे. तुझ पाहे जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे, वेळोवेळा वेळोवेळा वेळो आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे. लाचावले मन लागली से गोडी गोडी, लागली से गोडी, लागली से गोडी, लागली से गोडी. ते जीवेन सोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे. तुका म्हणे आम्ही मागावी ललिवा.
ग म ध म ग रे रे नि ध नि रे सा रे सा रे सा ध नि म ग ग ग म ध नि ध नि ध नि रे. आ तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही, आ रे ये मा तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी पुरवावी आळी माय बापे पुरवावी आळी माय बापे आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे.
आता दृष्टी पुढे ऐसा चित्र आहे. एक देव चित्तात बसवायचा, एक देव वृत्तीत बसवायचा, एकच देव अंतःकरणात बसवायचा. आणि जेव्हा एक तत्वे नाम दृढधरी मना, हरीशी करुणा येईल तुझे. शास्त्रकार वर्णन करतात राजन, वेदव्यास आणि देवर्षी नारदांची भेट झाली. नारदांनी व्यासांना प्रणाम केला आणि जसा व्यासांना प्रणाम केला, पहिले हे करा माझं व्यवस्थित, याचा आवाज मशीनमधून, मशीन बदललेली आहे काही, मग तसा याचा आवाज असता नाही का याला, ते टेंभुर्णीसारखं करून घ्या. व्यासांना बघितलं नारदांनी, प्रणाम केला. कधीही मोठ्याला नमस्कार केला पाहिजे.
विद्वानाला नमस्कार केला पाहिजे, पतिव्रतेला नमस्कार केला पाहिजे आणि राजाला नमस्कार केला पाहिजे. शास्त्र सांगते, राजाची जर स्वारी आली पहिले राजाला नतमस्तक व्हावं, कारण राजाची पत्नी आई आहे. राजपत्नी, गुरुपत्नी, मित्रपत्नी तथैव च स्वमाता, स्वपत्नी माता, अशा सगळ्या आई सांगितल्या शास्त्राने. म्हणून व्यासांना बघितलं, प्रणाम केला. व्यासांच्या चेहऱ्यावर उदास भाव. नारदांनी विचारलं, महाराज आपण एवढी ग्रंथसंपदा निर्माण केली, 10 लक्ष श्लोक निर्माण केले, 4,00,400 श्लोक पुराणामध्ये, 4 लक्ष श्लोक उपपुराणामध्ये, 1 लक्ष श्लोक महाभारत नावाच्या ग्रंथामध्ये आणि अन्य श्लोक अन्य ग्रंथामध्ये. पण आपलं मन स्थिर का नाही? जास्त ग्रंथ वाचल्याने मन विचलित होतं, लक्षात ठेवा. गाथेसारखा ग्रंथ वाचा, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ वाचा, भागवतजी सारखा ग्रंथ वाचा आणि गीता रोज वाचा, रोज वाचा. गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. ज्यांच्या जिभेतून मुखातून गीता निघते त्याला पुनर्जन्म नाही, बिलकुल पुनर्जन्म नाही. एवढी गीता श्रेष्ठ आहे. म्हणून राजा या ठिकाणी श्री महाराजांनी वर्णन केलेलं आहे. व्यासांनी सांगितलं, नारदांनी, मला संतांचा संग घडला म्हणून या जन्मात मी देवर्षी झालो. मला साधूचं उच्चिष्ट खायला भेटलं, मला साधूचं दर्शन झालं, मला साधूची संगती प्राप्त करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. साधूचं उच्चिष्ट खाणे म्हणजे काय? ज्ञानोबारायांचं उच्चिष्ट ज्ञानेश्वरी आहे, तुकोबारायांचं उच्चिष्ट गाथा आहे, शुकदेवांचं उच्चिष्ट भागवत आहे, तुलसीदासाचं उच्चिष्ट रामचरित मानस आहे. हे उष्ट खायचं. आता कोणी महाराज जेवला त्याच्या ताटात अन्न खासाल तर मरसाल बी मारो. आत्ताच कोरोना संपला, बरोबर आहे ना? कोणाचं उष्ट खाण्यात वेळ घालू नका. शास्त्र सांगते पतिव्रतेला पतीचं उष्ट खाण्याचा अधिकार आहे, माहित आहे का? पुत्राला पित्याचं उच्चिष्ट खाण्याचा अधिकार आहे, शिष्याला सद्गुरूचं उच्चिष्ट खाण्याचा अधिकार आहे, पण खाऊ नका. बाईने खाऊ नये नवऱ्याचं. खाता का बाई? बाबाचं उष्ट आहे त्याचं माझं कसंच पटत नाही. 7 दिवस पटून घ्या बरं, कालपासून सांगितलं आम्ही 7 दिवस मौन धरणार, म्हणजे म्हाताऱ्याला वरडू द्या किती वरडते तर. आता म्हातारे मोठं विचित्र आहे बाबा, 2 वाजता झाडते रस्ते रात्री. मी रात्री आंघोळीला उठलो बरोबर 1:45 आणि 1:45ला उठून 2ला माझी सकाळी आंघोळ झाली पहिली. आता झाल्यानंतर कपडे घालून राहिलो मी, त्या खिडकीत उभं राहिलो. म्हटलं एवढ्या रात्री घड्याळात 2 वाजले कोण झाडते? म्हटलं घर मालकीन विसरली की काय. बाबा होते, बाबा झाडत होते, झाडत झाडत खूप लांब गेले. पुन्हा आणखी 5 वाजता पाणी टाकण्यात आले, पाणी. म्हटलं हे तर कठीणच काम आहे, म्हातारं विसरलं की काय, रात्रीचे 2 वाजले, त्या म्हाताऱ्याला 2 नाही समजत, 4 नाही समजत, उठलं की झाडतच राहते. पण चांगलं आहे यजमान महाराज आमचे, हा कार्यक्रमाचे आयोजक, हा रात्री 2 वाजता झाडतात. आता आज नका उठू सकाळी 2 वाजता, म्हातारीचं काम आहे आतून लॉक करून घ्यायचं, कमरेला आपल्या चाब्या ठेवायच्या, हे कुठं जाणार आहे जवळजवळ 6 वाजल्याशिवाय गेट खोलायचं नाही. हे कशाला 2 वाजता मरायला झाडाला जाते का म्हातारा अंधारात? एवढ्या दगड उचलत होते एकटंच, बाजूला टाकत होतं. काय चाललं म्हटलं काही समजत नव्हतं मला. म्हटलं असा नवीनच सप्ताह आहे, असा सप्ताह कधीच नाही पाहिला. पण चांगलं आहे, म्हाताऱ्याचं प्रेम आहे आमच्यावर, म्हातारीचं प्रेम आहे म्हणून कार्यक्रम आहे. हा उष्ट खात नका जो म्हाताऱ्याचं, कशाला ते काला मोडून जेवते, अर्ध खाले सांडते, अर्ध धोतरावर, अर्ध तोंडात, अर्ध कुठं, बरोबर. म्हणून बाईनं नवऱ्याची सेवा करायची, ताटाला ताट लावून जेव्हा आपण उष्ट खाऊ नका, काही गरज नाही. व्यासांनी फार अभ्यास केला. अभ्यासक्त समर्थोषी मत्कर्मो भव मधर्मोपि करवाणी पूर्वं सिद्धी मवाप्यशी. खूप अभ्यास केला. पण नारदांनी सांगितलं आपण एक भगवान श्रीकृष्णाच्या जन्मापासून निजधामापर्यंत कथेचं वर्णन करा. वेदव्यासांनी तसंच केलं. अरण्य 5 आहे, चंपा अरण्य, दंडका अरण्य, रम्यका अरण्य, नैमिष्य अरण्य आणि पाचवं बद्रिका अरण्य. व्यास चंपारण्यात गेले, दंडकारण्यात गेले, रम्यकारण्यात गेले, नैमिष्य अरण्यात गेले, पण त्यांचं मन स्थिर झालं नाही. वेदव्यास बद्रिकारण्यामध्ये गेले, चित्त स्थिर झालं, बद्री विशालजीला प्रणाम केला. शास्त्र सांगते, स्कंद पुराणामध्ये कथा लिहिली आहे, बद्री नारायण भगवान विशाल राजाकरता प्रगट झाले म्हणून बद्री विशाल म्हटलेला आहे. स्कंद पुराणात कथा आली, बद्री नारायण भगवान विशाल राजाकरता प्रगट झाले आणि विठ्ठलनाथ भगवान पुंडलिका करता प्रगट झाले. या जगात 2 ठाकूर भक्ता करता प्रगट झाले, भक्ता करता विठ्ठलनाथ पुंडलिका करता आणि बद्रीनारायण भगवान विशाल राजा करता. आजही विशाल राजाच्या वंशात जन्माला आलेले राजकुमार बद्रीनारायणाची पूजा करतात, दुसरा कोणी पूजा करत नाही. राजकुल पूजा करते, ब्राह्मण सुद्धा पूजेला नाही बद्रीनारायण धामा. पण कोण्या राजकुमाराला पूजा करता येते? कालांतराने आईच्या पोटातून जन्माला आला असताना त्याच्या गळ्यात ब्रह्मसूत्र असतं, जानवं. जानव धारण करून जो राजकुमार जन्माला येतो तोच राजकुमार बद्री नारायणाचा पुजारी होतो. अन्यथा बद्री नारायणाची पूजा कोणाला करता येत नाही. बद्री नारायण कोण कोण गेलं? हातवर करा. हा महाराज तुम्ही गेले ना पाटलासोबत? हा, जे जाय बद्री ते नाही उदरी, आला उदरी होत नाही दरिद्री. माहित आहे का? बद्री नारायणाची यात्रा करणारा उदरात जन्माला येत नाही. न पुनर्भवतो. बद्री नारायण की यात्रा करने से वो यात्री को पुनर्जन्म नहीं है, वो मुक्त हो जाता है. केवल दर्शन मात्र, केवल यात्रा करने से ही वो जीव मुक्त हो जाता है. आणि हिंदू धर्मामध्ये श्रेष्ठ बद्रीनारायण आहे, दुसरं द्वारिकाजी आहे, तिसरं जगन्नाथपुरी आहे आणि चौथं रामेश्वरम आहे. असे बद्री आपले हिंदू धर्माचे चार धाम आहे. एक सांगू, द्वारकेला गेलं तर फक्त मुक्कामाचं महत्व आहे. द्वारकेला मुक्काम रात्रभर केला, द्वारका यात्रेचं पुण्य पदरात पडतं. रामेश्वरमला गेलं, स्नानाचं महत्व आहे. रामेश्वरमला स्नान केलं की रामेश्वर यात्रेचं पुण्य पदरात पडतं. आमची कथा होती रामेश्वरमला, आम्ही दिवसातून 9 वेळा आंघोळ करायचो. आपण कथा संपली की दिवसभर रात्रभर आंघोळच होती आम्हाला, सगळ्या कुंडाची, समुद्राची आणि कुंडांची. हा, अगदी रामेश्वरासमोर कथा झाली, बद्रीनारायणासमोर कथा झाली, पांडुरंगासमोर कथा झाली, जगन्नाथ भगवंतासमोर कथा झाली. फार सौभाग्य प्राप्त झालं भगवत कृपेने. हा माहित आहे, म्हणून तुम्ही इथं बसले नाही, तुम्ही बसले नसते, बरोबर आहे. हा, राजांना रामेश्वरम यात्रेचं पुण्य स्नान केल्याने प्राप्त होतं. बाबा खाली बसा, कुठं चाललं? बसा. म्हातारीला सोडून कुठं चाललं? हा हा, कोण कोण आलं? कोण आलं? फोन कोणाचा? म्हातारीचा? म्हातारी इथंच आहे, काही जायचं नाही, इकडे बसा.
यजमानाने जागा सोडायची नाही. आसन आसन सिद्ध झालेलं असतं आणि त्या गादीवर आपल्या घरचे आसन आणून टाका दोघं, तुमचं आसन सिद्ध होईल. असंग आणि जितसंड, निर्माण मोहा जितसंड दोष अध्यात्म नित्य विनिरुद्ध कामहा द्वंद्वेर मुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्ति मूढानुपदमव्ययंत न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा निवर्तन्ते तद्धात्मानं परमं मम. हा, आत्मिक शांती प्राप्त करण्याकरता आसन सिद्ध, आपलं आसन कधी बदललं नाही पाहिजे. यजमान होण्याकरता फार मोठं सौभाग्य लागतं, माहित आहे का? हा, यजमान होण्याकरता फार मोठं सौभाग्य. आता आमची ओडिसामध्ये कथा झाली, एक शेठजी होते, त्यांनी यजमान पद प्राप्त केलं. त्यांनी संस्थानला 11 लाख रुपयाची पावती पाडली, तेव्हा ते यजमान झाले. माहित आहे का? यजमान होणं एवढं सोपं आहे का? 11 लाखाची पावती आणि रोजचे कमीत कमी 10,000 लोकांचं जेवण होतं 2 टाइमचं. फुकट आहे का यजमान होणं? <laughs> तुमचं भाग्य आहे. तुमच्या मुलांनी सुनांनी तुमच्यावर फार प्रेम केलेलं आहे. तुमचं पूर्वजन्माचं पुण्य, कोण्या साधूची कृपा तुमच्यावर, म्हणून तुमच्या कितव्या निमित्त 81 वर्षाच्या अमृत महोत्सव नाही, हा 75 तुमचा अमृत महोत्सव साजरा केला. हा, मेल्यावर काय फायदा? फोटोला हार, पंगत, बुंदीचे लाडू, त्यांनी जिवंतपणीच तुमचं सगळं करून टाकलं. आता मेल्यानंतर पोरांना सांगायचं काहीच करायचं नाही, हे असे उठाना आणि पंढरपुरात न्यायचं, चंद्रभागेच्या काठावर आम्हाला अंतिम संस्कार करून टाकायचे. बरोबर टाईम आहे आणखी 75 झाले ना सध्या, म्हातारी लगेच झाले 25, हा 30. काय गोष्ट करता बाबा? तेव्हा जाऊ द्या, तुमचं पहिलेच पटत नाही, त्यात आम्ही कशाला मदत हे करायचं. शेवट तरी चांगलं झालं पाहिजे सप्ताह, नाही तर म्हातारी जर माहेरात निघून गेली तर वाटोळ होईल सगळं कार्यक्रमाचं. बाबा 7 दिवस काहीच बोलू नका, कार्यक्रम गपचूप पार पाडा, नाही तर म्हातारी का जाळ गेली टमटमात बसून तर तुमचं काही खरं नाही, माझं काही खरं नाही. त्यामुळे मौन धरा, मौन. आणि आज म्हातारा रूम मध्ये झोपवा, आज कुलूप लावून घ्या, लॉक आतून, बिलकुल सकाळी उठलं नाही पाहिजे. राहिली आमची पूजा पाती मधातच झाडत राहते 2 वाजतापासून. उद्यापासून विसंगती होता कामा नये. हा चला, राग नका येऊ द्या, चांगले लोक आहात. म्हातारी पण फार चांगली. आता असा म्हातारा इतका त्या बाईची कमाल किती या माणसासोबत राहायची, खरंच सांगा का सगळे बायाच खराब आहेत का? ह्या अनुभव तुमच्या गावातला, जे माणूस 2 वाजता गाव झाडते तशा माणसासोबत ही बाई राहते बिचारी, किती कमाल आहे. आता धन्य म्हातारीनं म्हणावं का म्हातारीनं म्हणावं?
ती म्हातारी धन्य बिचारी, ती म्हाताऱ्याचा प्रपंच शेल्यावर नेला. 75 वर्ष झाले, 75. पण म्हातारे चांगले आहे, भास्कर महाराजचे शिष्य आहे. हा, महाराजांवर फार प्रेम आहे आणि त्यांच्यावरही महाराजांचं प्रेम आहे. असो. श्री सूत महाराज वर्णन करतात राजन, व्यास समाधीमध्ये बघा गेले. भगवान श्रीकृष्णाचं प्रत्यक्ष दर्शन झालं आणि दर्शन झालं असताना भगवंताच्या मुखातून श्लोक निघाले. व्यासांनी श्लोक बोलले, गणपती महाराजांनी लिहून घेतले. या ग्रंथाचं पहिलं नाव आहे समाधी भाषेतला ग्रंथ. या ग्रंथातलं दुसरं नाव आहे ग्रंथाचं परमहंसाची संहिता आणि या ग्रंथाचं तिसरं नाव आहे श्रीमद भागवत महापुराण. हे भागवत महापुराण आहे, हे समाधी भाषेतला ग्रंथ आहे आणि ही परमहंसाची संहिता आहे, कारण या ग्रंथाचा वक्ता परमहंस आहे शुकदेव भगवान. आईच्या पोटातून जन्माला झाले, ज्यांचं नामकरण सुद्धा झालं नाही, फक्त एक लंगोट लावलेला आहे लज्जा निवारण्याकरता, बाकी काहीच नाही. म्हणून एक सांगू, कथेचा वक्ता असो, संन्याशी असो आणि मड असो, तिघांना शिवलेले वस्त्र घालता येत नाही. या व्यासपीठाची मर्यादा आहे, शिवलेले वस्त्र घालता येत नाही व्यासपीठावर, अपराध आहे. मड्याला शिवले वस्त्र घालणं अपराध आहे. शिवलेले वस्त्र प्रेताने सुद्धा घालू नये. संन्याशी आणि प्रेत या दोघांना शिवलेले वस्त्र घालण्याचा अधिकार धर्मग्रंथाने दिला नाही, कारण चतुर्थ किम करिष्यती त्या अनुषंगाने काही काही वेदांतामध्ये पुरावे आलेले आहे, लक्षात ठेवा. ग्रंथ तयार झाला, शुकदेवांना अर्पण केला. आता शुकदेव कोणाच्या पोटात जन्माला आले? अरणी देवीच्या. अरणी देवीचा विचार करा. अरणी देवी एका अरणी काष्टातून जन्माला आल्या, आईच्या पोटातून जन्माला आल्या नाही. दोन लाकडाच्या घर्षणातून ही कन्या जन्माला आली. तिचं नाव अरणी ठेवलं आणि तिचा विवाह वेदव्यासांसोबत करण्यात आला. नाही, व्यासांसोबत आहे ना, हा व्यासांसोबत. आता व्यासांनी ग्रंथ तयार केला, पण पुत्राची इच्छा म्हातारपणी, आणि जशी म्हातारपणी पुत्राची इच्छा केली, प्रत्यक्ष भगवान शिवजींनी पोपटाचं रूप धारण.